विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, जिल्हा न्यायालय याबाबत विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं अपडेट आलं आहे. तर लक्षात घ्या, हॉल तिकीट डाउनलोड करायला सुरुवात झाली आहेत. ज्या विद्यार्थी मित्रांना लिंक पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअप करा आणि हॉल तिकीट डाउनलोड लगेचच करून घ्या. आता परीक्षा कधी होणार आहे? तर लक्षात घ्या, परीक्षा पाच फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान परीक्षा विद्यार्थी मित्रांनो होणार आहेत. तसेच आपण बघू शकतात, लिंक जर ओपन केले तर या ठिकाणी आपण बघू शकतात, स्टेनोग्राफर आहे, ज्युनियर क्लर्क आहे, पिऊन आहे, हमाल, ज्याही पदासाठी आपण अप्लाय केला असेल त्याकरिता विद्यार्थी मित्रांनो आपण हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि परीक्षेसाठी विद्यार्थी मित्रांनो तयार राहा. आणि लक्षात घ्या, आपला अभ्यास जर झाला नसेल आणि आपल्याला Question Bank हवी असेल तर लक्षात घ्या, आपल्याकडे सात हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक, त्यासोबत विज्ञान तसेच चालू घडामोडींचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटून जाणार आहेत. चालू घडामोडी ज्या आहेत त्या तुम्हाला जानेवारी एंडपर्यंतच्या चालू घडामोडी तुम्हाला या ठिकाणी भेटतील. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करा आणि विद्यार्थी मित्रांनो Test series purchase करा. पी डी एफ स्वरूपात तुम्हाला फाईल भेटणार आहेत. कमी वेळात तुमची चांगल्या पद्धतीने तयारी होईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हॉल तिकीट डाउनलोड करायला त्यांना सोपं जाईल. Thank you.